आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ हा अपघात झाला. या अपघातात उर्मिलाच्या कारने मेट्रोमध्ये काम करणाऱ्या दोन मजुरांना धडक दिली. यात एका मजुराचा मृत्यू झाला तर एक मजूर गंभीर जखमी झाला असून उर्मिलासह तिचा कार चालकही जखमी झाला आहे. हा भीषण अपघात मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ शुक्रवारी दिनांक 27 ला घडला. शूटिंगवरून घरी परतत असताना अभिनेत्री उर्मिलाच्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोन मेट्रो कर्मचाऱ्यांना धडक दिली. या अपघातात एका मजुराचा मृत्यू झाला असून दुसरा मजूर गंभीर जखमी आहे. तसेच उर्मिलासह तिचा कार चालकही जखमी झाला आहे. या प्रकरणी समतानगर पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.